नमस्कार बालमित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आपण शिवजयंती साजरी करत असताना शिवरायांच्या गुणांचं सुद्धा त्यांची आठवण आपण करत असतो, त्याचं स्मरण करत असतो. आणि हे स्मरण करण्यासाठी सगळ्यात चांगली कविता जर कुठली असेल तर ती म्हणजे समर्थ रामदासांनी छत्रपती संभाजी महाराजांना लिहिलेलं एक पत्र. त्या पत्रातली सहा कडवी, कारण हे काव्यरूप आहे त्यामुळे त्यातली सहा कडवी निवडून आपण ती रोज म्हणतो आणि ज्याला आपण शिववंदना असं म्हणतो. त्या सहा कडव्यांमधली पाच कडवी ही शिवरायांचं वर्णन करणारी आहेत आणि एक कडवं उपदेश करणार आहे. त्यातलं पाचवं कडवं हे उपदेश करणार आहे. तर आपण आता असं करूया, एकदा शिववंदना आपण पूर्ण ऐकूया आणि मग शिवरायांचं वर्णन आणि उपदेश हे सगळं आपण त्याचा अर्थ काय आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. यातील श्रीमंत योगी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे शिवाजी महाराज कसे होते तर आपण त्यांचं रूप आठवावं. रूप कुणाचं आठवावं? एखादा सिनेमाचा नट असतो त्याचं आठवू नये, एखादी नटी असते तिचं आठवू नये, तर जे दैवी लोक आहेत म्हणजे प्रभू श्रीरामांसारखे लोक की ज्यांनी एक आदर्श ह्या जगामध्ये प्रस्थापित केला, श्रीकृष्णासारखे लोक की ज्यांनी दुसरा आदर्श प्रस्थापित केला, अशांचं रूप आपण आठवावं. आणि त्यातल्या आपल्याला सगळ्यात जवळ असलेली व्यक्ती कोण तर छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून त्यांचं रूप कसं होतं हे आपण आठवावं.
त्यांच्या जर शरीराचं वर्णन करायचं झालं तर ते कसे होते? ते गोरे होते, सरळ नाक होतं, उंचीला असे खूप उंच नव्हते किंवा लठ्ठ नव्हते, ते मध्यम आकाराचे होते आणि सतत विविध शस्त्र ते हाताळत होते, घोड्यांवरून रपेट करत होते, पूर्ण महाराष्ट्रात प्रवास करत होते. त्यामुळं असे बेढब न झालेले, अतिशय काटक असलेले, अतिशय चपळ असे ते होते. त्यांचा प्रताप कसा होता तर जिथं जिथं संकट असेल तिथे पूर्ण तयारी करून आपला पराभव होणार नाही अशा पद्धतीनं ते तिथे उडी घालत होते. म्हणजे अफजल खान जेव्हा चालून आला तेव्हा ते अतिशय सुरक्षित अशा ठिकाणी गेले. त्यांना माहिती होतं की हा आगडबंब अफजल खान आहे, क्रूर आहे, प्रचंड ताकद त्याच्यामध्ये आहे. पण अफजल खानाला मारण्याचा प्रताप त्यांनी घडवून आणला. म्हणजे अशी युक्ती केली की अफजल खान हा त्यांच्या समोर एकटा येऊन ठाकला. त्यांनी शस्त्र अशी लपवली की शत्रूला ती दिसणार नाहीत आणि वेळ येताच आणि अफजल खानाने त्यांच्यावर हल्ला करताच एवढा अवाढव्य असलेला अफजल खान त्याचा कोथळा त्यांनी बाहेर काढला आणि त्याला ठार केला. शाहिस्ते खान हा खुद्द पुण्यामध्ये येऊन लपून बसलेला होता. त्याच्या भोवती हजारो लोकांचं सैन्य होतं. तर फक्त काहीशे सैनिक घेऊन शिवाजी महाराज लाल महालात घुसले. शाहिस्ते खान जिथे झोपला होता त्या शयनगृहामध्ये घुसले आणि त्याच्यावर त्यांनी तलवारीनी हल्ला केला. त्यांनी असंख्य लढाया केल्या, पण प्रत्येक लढाईची तयारी अशा पद्धतीने केली की शत्रूला विजय मिळूच नये. शत्रूला प्रत्येक वेळी पराभूत करण्याचा प्रताप म्हणजे पराक्रम त्यांनी घडवला. म्हणून शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. ह्या साक्षेप शब्दाचे खूप वेगवेगळे अर्थ आहेत. मी इथं जो अर्थ घेतलाय तो म्हणजे त्यांनी ह्या जगामध्ये केलेलं पदार्पण, की या जगामध्ये त्यांनी साक्षेप, क्षेप म्हणजे या जगामध्ये त्यांनी उडी मारली आणि ह्या अत्यंत संकटाने भरलेल्या जगामध्ये उडी घेऊन ते तिथे पाय रोवून ठाम उभे राहिले आणि त्यांनी आपलं जीवन यशस्वी केलं. या साक्षेप शब्दाचे अनेक वेगवेगळे अर्थ घेता येतील, पण त्यातला हा एक अर्थ मी की त्यांनी ह्या भूमंडळामध्ये उडी घेतली आणि ते स्थिर झाले, यशस्वी झाले, असा अर्थ मी घेतलेला आहे.
शिवरायांचं बोलणं कसं होतं? शिवरायांचे कैसे बोलणे, तर मित्रांना प्रेमाच्या धाग्यामध्ये गुंतवून घेणारे होते. अगदी लहानपणापासून त्यांनी आपल्या ह्या बोलण्याच्या, गोड बोलण्याच्या जोरावर त्यांनी सगळे मित्र जमवले. पण त्याच वेळी त्यांचं बोलणं हे शत्रूसाठी कसं होतं? जेव्हा रांझ्याचा पाटील त्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्याला न्यायासाठी त्यांच्यासमोर आणून उभं केलं, त्यावेळेला त्यांचं बोलणं हे गोड नव्हतं, तर त्यांनी आज्ञा केली आणि त्याचे हात पाय तोडून टाकले. म्हणजे मित्रांसाठी मैत्रीपूर्ण आणि शत्रूसाठी कठोर, क्रौर्य असणारं, शासन करणारं असं त्यांचं बोलणं होतं. जेव्हा ते न्यायासनावर बसायचे तेव्हा ते एक कठोर न्यायाधीशाप्रमाणे त्यांचं बोलणं होतं आणि मित्रांसाठी, प्रजेसाठी त्यांना दिलासा देणारं, त्यांची भीती नष्ट करणारं असं त्यांचं बोलणं होतं. त्यांचं चालणं कसं होतं? चालणं म्हणजे त्याचे दोन अर्थ काढता येतात. एक म्हणजे ते कसे चालायचे, वेगाने चालायचे की हळू चालायचे, घाबरत घाबरत चालायचे की अतिशय निश्चयपूर्वक चालायचे. तर स्वाभाविकपणे ते इतके आत्मविश्वासी राजे असल्यामुळे ते दमदार पावलं टाकत चालत असणार. पण ह्या चालमध्ये एक दुसरा सुद्धा अर्थ आहे. तो काय आहे? तर सरळ माणसासाठी त्यांचं सरळ चालणं होतं आणि दुष्टांसाठी त्यांचं कृष्णासारखं चालणं होतं. कृष्ण कसा इतरांना फसवायचा, कार तलब खान हा पुण्यातून सेना घेऊन कोकणात निघाला, त्यावेळेला गुप्त मार्गाने शिवाजी महाराज त्याच्या वाटेत उंबरखंड येथे येऊन पोचले आणि ही चाल कशी होती? गुप्त चाल होती. आणि कारतलब खानाला त्यांनी त्या खिंडीत पकडून त्याचा पराभव केला. म्हणजे सरळ माणसासाठी त्यांची सरळ चाल होती आणि धूर्त माणसांसाठी, कुटील माणसांसाठी त्यांची चाल ही तिरकी होती. ते सुद्धा तितक्याच कुटीलपणाने कृष्ण नीतीप्रमाणे ते चालू शकायचे. असं आहे ते चालणे शब्दाचा अर्थ. तिसरा शब्द त्यातला आहे शिवरायांची सलगी देणे. सलगी म्हणजे आपण इतरांना जी जवळीक दाखवतो ना, आपला एखादा मित्र आला तर आपण त्याला जवळीक दाखवतो, अनोळखी माणूस आला तर त्याला जवळीक दाखवत नाही. शिवरायांचं बोलणं, चालणं, लिहिणं, त्यांनी लिहिलेली पत्र हे सगळे असं होतं की इतरांना जवळीक दाखवायची. आपले मित्र, सरदार, नातेवाईक या सगळ्यांसाठी ते जवळीक द्यायचे सगळ्यांना. त्यामुळं काय व्हायचं तर सर्वांचा शिवाजी महाराजांच्यावर एकतर विश्वास असायचा आणि श्रद्धा देखील असायची. शिवाजी महाराज जे काही सांगतात ते खरंच असणार आहे आणि ते जे स्वप्न बघतायत ते खरंच पूर्ण होईल यावर सगळ्यांचा विश्वास बसायचा. आणि या सलगीमुळं सर्वजण त्यांच्यासाठी वाटेल तो त्याग करायला तयार व्हायचे. ह्या सगळ्याचं मूळ कशामध्ये होतं? त्यांच्या जवळीकीमध्ये, त्यांच्या सलगीमध्ये. हे सगळं जे त्यांनी साध्य केलं ना, राज्य साधन केलं, म्हणजे वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी रायरेश्वरावर जाऊन शपथ घेतली की मी हिंदू साम्राज्य निर्माण करेन आणि एकोणतीस वर्षात राज्याभिषेक झाला त्यांचा. एकूण त्यांचं आयुष्य पन्नास वर्षांचं होतं, पण शपथ घेतल्यापासून एकोणतीस वर्षात त्यांचा राज्याभिषेक झाला. हे सगळं राज्य साधन आहे. या साधनामध्ये म्हणजे जोडणी, राज्याच्या साधनेमध्ये काय काय लागतं? दुर्ग लागतात, म्हणजे किल्ले लागतात, भूमी लागते, तिथे उपजाऊ जमीन लागते, त्या शेतीला पाणी लागतं, कर देणारे शेतकरी आणि नागरिक लागतात, सैन्य लागतं, त्या सैन्याला हातामध्ये शस्त्र लागतं, शत्रूची माहिती लागते आणि धन लागतं. हे सगळं म्हणजे राज्य साधन. या सगळ्याच्या जोरावर राज्य निर्माण होतं. हे त्यांनी अतिशय कमी काळात केलं. राज्य साधनाची लगबग त्यांनी केली. त्यांना आयुष्य काही फार ला लाभलं नाही, पण त्यांनी असं साम्राज्य निर्माण केलं की ज्यांनी परकीयांचं राज्य, मुघलांचं राज्य या देशातून नष्ट केलं. असं साम्राज्य, असं राज्य साधन त्यांनी केलं. मग हे करण्यासाठी त्यांना काय काय करावं लागलं? तर सर्व सुखांचा त्याग करावा लागला. म्हणजे अफजल खान जेव्हा मारला त्यांनी, त्यावेळेला त्यांचं छोटंसं बाळ संभाजीराजे हे राजगडावर होते. त्यांना असं वाटलं असेल की आपल्या बाळाला भेटायला आपण जावं, पण ते गेले नाहीत. ते कुठे गेले? ते पन्हाळ्याच्या स्वारीवर गेले. आयुष्यभर अशी दगदग, मोहिमा, युद्ध हे ते करत राहिले. जेव्हा त्यांचा राज्याभिषेक झाला त्यानंतर सुद्धा ते रायगडावर थांबले नाहीत. ते कुठे गेले? पार अगदी दक्षिणेमध्ये वेल्लोर, जिंजी असे किल्ले जिंकण्यासाठी आणि आपल्या राज्याला एक स्ट्रॅटेजिक डेप्थ ज्याला म्हणतात, खोली, अशी मिळवण्यासाठी आणि राज्य विस्तार करण्यासाठी ते बाहेर पडले. म्हणजे आपल्या राजधानीमध्ये सुखाने न राहता ते राज्य विस्तारासाठी सकल सुखांचा त्याग करून सतत प्रवास करत राहिले, सतत लढाया करत राहिले, सतत राज्यकारभाराकडं लक्ष देत राहिले. असं केल्यामुळे म्हणून साधिजे तो योग. योग म्हणजे दोन प्रकारचा असतो, एकतर ह्या सगळ्या राज्याशी योग आणि देवाशी सुद्धा योग, देवासारख्या माणसांशी, साधू संतांशी योग. त्यांनी हे सगळं केल्यामुळं त्यांना हा योग साधता आला. त्यांचं वर्णन एका कडव्यामध्ये बघा रामदास स्वामींनी कसं केलेलं आहे. निश्चयाचा महामेरू. मेरू पर्वत म्हणजे एक उपमा आहे ती, ती कशी आहे की समुद्र मंथन करताना कासवाच्या पाठीवर हा मेरू पर्वत ठेवला आणि तो समुद्र घुसळला, तो इकडे तिकडे गेला नाही, तो एका जागी स्थिर राहिला. म्हणून मेरू म्हणजे एखादी स्थिर गोष्ट, यासाठी मेरू ही उपाधी वापरली जाते. आणि ह्यामध्ये काय शब्द वापरलाय? महामेरू, म्हणजे मेरू पर्वताचंही मोठं रूप म्हणजे महामेरू, महान मेरू. असे हे शिवाजी महाराज होते. कशाच्या बाबतीत? निश्चयाच्या बाबतीत. जेव्हा त्यांनी अफजल खानाचा वध करायचा ठरवला तेव्हा किती लोकांनी त्यांना सावध करण्याचा प्रयत्न केला असेल, परावृत्त करण्याचा प्रयत्न केला असेल, पण ते अफजल खानाच्या वधाच्या निश्चयावर ठाम राहिले. जेव्हा मिर्झा राजे जयसिंहांनी सर्व बाजूनी त्यांचा पराभव करत आणला तेव्हा अनेकांनी त्यांना सल्ला दिला असेल की हे राज्य करणं आता सोडून द्या आणि सरदारकी पत्करा. पण त्यांचा जो निश्चय होता की हिंदू साम्राज्य निर्माण करायचं, त्यापासून ते ढळले नाहीत. असे अतिशय दृढ निश्चय असणारे ते शिवाजी महाराज होते. आणि हे करताना बहुत जनांसी आधारू, म्हणजे ते जेव्हा जन्माला आले तेव्हा या महाराष्ट्रात कोणालाही आधार नव्हता. इथल्या महिलांना पळवून नेलं जायचं, इथल्या शेतकऱ्यांची पिकं चोरून नेली जायची, शत्रू येऊन ती कापून घेऊन जायचा, लुटून न्यायचा. इथल्या मुलांना पकडून नेऊन अरबस्तानात गुलाम म्हणून विकलं जायचं. कोणालाही आधार नव्हता. शिवाजी महाराजांच्या रूपाने काय झालं? एक हिंदूंचं राज्य निर्माण झालं आणि ह्या सर्वांसाठी एक आधार उत्पन्न झाला. मग त्यामध्ये शाहीर होते, महिला होत्या, शेतकरी होते, विविध राज्यातून येणारे विचारवंत तज्ज्ञ होते, पुस्तकांचे लेखक होते. अशा असंख्य लोकांना त्यांनी आधार दिला.
अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. ह्याच्यात समर्थ रामदासांनी त्यांचं वर्णन योगी असं केलेलं आहे. आपल्या देशामध्ये राजा जनक हा योगी म्हणून समजला जातो. आदर्श राजा कसा असावा की ज्याचं देवाशी सुद्धा संधान आहे आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये सुद्धा तो यशस्वी आहे, सर्वांचा आधार आहे, असा श्रीमंत योगी. छत्रपती शिवाजी महाराज हे गरीब नव्हते. त्यांच्याकडे जे सैनिक होते ना, त्या सैनिकांना मोगलांपेक्षाही जास्त पगार मिळायचा. म्हणजे मुघल आपल्या सैनिकांना जितका पगार द्यायचे ना, त्यापेक्षा अधिक पगार शिवाजी महाराज त्यांना द्यायचे. जेव्हा त्यांचा राज्याभिषेक झाला तेव्हा त्यांनी सर्वांना सुवर्ण देऊन त्यांना आनंदी केलेलं होतं. ज्या सोळा मुलींनी आणि सोळा सुवासिनींनी त्यांना ओवाळलं राज्याभिषेकानंतर, त्या सर्वांना त्यांनी उंची वस्त्र आणि सोन्याचे दागिने हे भेट म्हणून दिलेले होते. असे ते श्रीमंत, श्री म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी देवी अशी श्री ज्यांच्याकडे होती असे ते श्रीमंत, आणि ज्यांचं देवाशी अनुसंधान होतं असे योगी, असे ते श्रीमंत योगी होते. आणि अखंड स्थितीचा निर्धारू असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. ह्याचा अर्थ आपल्याला समर्थ रामदासांच्या म्हणजे संतांच्या दृष्टीनेच समजून घ्यावा लागतो. स्थिती म्हणजे काय, तर आपण अनेक जण म्हणतो की संत जे असतात ना, हे भगवंताशी अनुसंधान साधून असतात, भगवंतांशी त्यांचं नित्य नातं असतं. तो जो धागा आहे देवामधला आणि माणसामधला हा अखंड असतो त्यांचा. त्या अर्थाने रामदासांनी त्यांचं वर्णन की ते आपल्या धर्माशी आणि आपल्या देवाशी, आपल्या मूळ तत्वाशी हे अखंड त्या स्थितीमध्ये होते, अशा अर्थाने समर्थ रामदासांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. आणि मग माणसांनी काय करावं, तर शिवाजी महाराजांनी जे काही केलेलं आहे त्याहून विशेष काहीतरी करावं. त्यांनी परकीयांना या देशातून घालवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आपण विशेष कार्य करावं. आपल्या धर्माची स्थापना करण्याचं काम केलं, त्यामध्ये आपण विशेष काही करावं. आपला स्वबोध म्हणजे आपली भाषा कोणती आहे, आपली चिन्ह कोणती आहेत, परकीयांची चिन्ह न वापरता आपली स्वतःची चिन्ह वापरायची. परकीयांची भाषा फारसी भाषा न वापरता आपली संस्कृत आणि मराठी वापरायची. हे शिवाजी महाराजांनी केलेलं होतं. हे सगळं आपण करावं आणि हे केलं तरच स्वतःला पुरुष म्हणवावं. आता हे पत्र संभाजी महाराजांना लिहिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी यामध्ये पुरुष असा शब्द वापरलेला आहे.
आता इतकं लिहिल्यानंतर अजून काय लिहावं असं समर्थ रामदास विचारतात. या उपरी आता विशेष काय लिहावे? मग संभाजी महाराजांनी आणि आपण जे सगळेजण हा अर्थ ऐकतो आहोत, आपण शिवाजी महाराजांच्यावरची पुस्तकं वाचतो आहोत, त्या सगळ्यांनी काय करावं हा उपदेश त्यांनी आता लिहिलेला आहे. तो काय आहे? शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. म्हणजे जीवनामध्ये कुठलंही काम करत असताना या प्रसंगी शिवाजी महाराजांनी काय केलं असतं याचा विचार आपण करावा. आपण रस्त्याने जात असताना एखादी महिला आहे आणि तिच्यावर कोणीतरी गुंड आक्रमण करतायत, मग इथं जर शिवाजी महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं या प्रसंगात? आपल्याला जे काही वाटेल ना की शिवाजी महाराजांनी जे काही केलं असतं ते आपण करावं. आपल्या देशाची संपत्ती चोरणारा एखादा माणूस आपल्याला दिसला तर शिवाजी महाराजांनी अशा प्रसंगी त्या माणसाशी ते कसे वागले असते ते आपण आठवावं आणि तसं आपण वागावं. आपल्याला अनेक विदेशी वस्तू आवडतात. शिवाजी महाराजांचं स्वदेशावर प्रेम होतं, तर आपण विदेशी गोष्टींवर प्रेम करावं की स्वदेशी गोष्टींवर प्रेम करावं? यासाठी कुणाला आठवावं? शिवरायांना आठवावं. शिवाजी महाराजांनी अनेक संकटांमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घातलेला होता. म्हणजे त्यांनी जीवन काय केलं होतं? तृणवत मानलेलं होतं. तृण म्हणजे गवत. गवताची किंमत किती असते? अगदी थोडीशी असते. झाडाची किंमत, फळाची किंमत जास्त असते, पण गवताची किंमत अतिशय कमी असते. कोणी त्याची काळजी करत नाही. फळासाठी आपण गवताचा त्याग करू शकतो. तसं जेव्हा एखादं चांगलं ध्येय प्राप्त करणं आणि स्वतःच्या जीवाची काळजी यामध्ये जेव्हा निवड करण्याची वेळ येईल तेव्हा ते ध्येय म्हणजे फळ आहे असं समजावं आणि स्वतःचा जीव म्हणजे तृणवत, गवताची काडी आहे असं समजावं आणि मग आपलं वर्तन ठेवावं. असं केल्याने काय होईल तर इहलोक म्हणजे आपण आत्ता जिथे जगत आहोत, आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जिथे राहणार आहोत तो म्हणजे इहलोक. आपण असं केल्याने ह्या इहलोकामुळे आपलं नाव चांगलं होईल आणि जेव्हा आपलं हे जीवन पूर्ण होईल, आपण हा देह सोडून जाऊ, तेव्हा आपला हा विश्वास आहे की देह संपतो म्हणजे आपण संपत नाही, तर आपण हा इहलोक सोडून परलोकी जातो आणि त्या परलोकी आपण गेल्यानंतर सुद्धा आपली कीर्ती ही ह्या जगामध्ये राहते. बघा, छत्रपती शिवाजी महाराज सोळाशे ऐंशी साली गेले, आज दोन हजार पंचवीस साल आहे. आजही आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो.
छत्रपती संभाजी महाराजांची जयंती पुण्यतिथी आपण साजरी करतो का? कारण त्यांची कीर्ती अशी आहे, त्यांनी जे काही काम केलेलं आहे आयुष्यामध्ये ते आठवण ठेवण्यासारखं, त्यांचा आदर्श घेण्यासारखं आहे. म्हणून हा समर्थ रामदासांनी हा काही फक्त छत्रपती संभाजी महाराजांना केलेला उपदेश नाही आहे, त्यांनी हा आपल्याला सगळ्यांना केलेला उपदेश आहे. आपण सुद्धा सर्वांनी हे शिववंदनेचे श्लोक किंवा कडवी ही रोज म्हटली पाहिजेत, ती पाठ केली पाहिजेत आणि त्यामध्ये त्यांनी आपल्याला जे काही सांगितलंय त्यानुसार वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. वंदे मातरम.